महाराष्ट्रातील सर्वात उंच असलेल्या कळसुबाई शिखरावर शिखर स्वामीनी कळसुबाई माते शहरातील शिखरप्रेमी शिवप्रेमी गडप्रेमी विजयादशमीपर्यंत रोज शिखरावर चढाई करून शिखर स्वामीनी कळसुबाई मातेचरणी नतमस्तक होऊन शिखर सेवा करीत आहे यावर्षी देखील मंडळाच्या गिर्यारोहकांनी शिखरावर सुसाट वेगानं वाहणारा वारा आणि मुसळधार कोसळत असलेल्या पावसात सुद्धा हा उपक्रम राबवून साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला विजयादशमी म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय मिळवून देण्याचा दिवस साजरा केला यावेळी कळसुबाई मंदिरात स्थापन करण्यात आलेला घटकलश हलवून कळसुबाई मातेचा दुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली त्यानंतर मंडळाच्या गिर्यारोहकांनी एकमेकांना तसंच कळसुबाई मातेच्या भक्तांना हृदयरूपी आपट्याची पानं देऊन गळा भेट घेऊन विजयादशमी दसरा अति उत्साहात साजरा केला पुन्हा पुढच्या वर्षी नवरात्रीत नऊ नौ दिवस सर्वोच्च शिखरावर जाण्याचा संकल्प करीत कळसूबाई मातीचरणी नतमस्तक होत मोठ्या जल्लोषात नवरात्रीची सांगता केली मंडळाने एकोणतीस वर्षांपासून सातत्य ठेवलेल्या या कठीण आणि कष्टदायी उपक्रमाचं सर्वत्रच कौतुक होतय किर्यारोहकांना साजेश्या सा अशा धाडशी अनमोल उपक्रमात कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे निलेश आंबेकर प्रवीण बटाटे काळू भोर निलेश पवार बाळू आरोटे अशोक हेमके सोमनाथ भगत भगवान तोकडे कैलास नवले भोईर राजेंद्र माने विकास जाधव निलेश आंबेकर ज्ञानेश्वर मांडे गणेश काळे भाऊसाहेब जोशी श्रावण सोपे गुरुनाथ आडोळे चेतन जाधव चेतन छत्रे नामदेव जोशी नाना टाकळकर कृष्णा वाहुले यश हेमके गीते शुभम जाधव किरण आहिरे दीपक आरोटे राजू मराडे हरीश आतकरी समाधान बिन्नर तसच इतर असंख्य गिर्यारोहक सहभागी झाले होते है है, नितीन चांदवडकर न्यूज सेवन मराठी इगतपुरी